आणि राज्यामध्ये मागच्या काही दिवसापासून सतत सांगत आलो आहे की ढगाळ वातावरण होणार आहे आणि 19 जानेवारीला म्हणजे उद्यापासून ढगाळ वातावरण थोडं जास्तच प्रमाणात होण्याची शक्यता दाट आहेत. तर लाईव्हच्या आपण अखेरीस शेवटपर्यंत का होईना त्या भागांची माहिती देत राहू आणि जो अपडेट आहे, जो अंदाज आहे तो देखील आजच्या लाईव्हमध्ये आपण व्यक्त करणार आहोत. तर मित्रांनो, वातावरण पावसासारखं बनेल पण पाऊस याच्यामध्ये नाही आहे. तर काय कंडिशन होणार आहे, काय कंडिशन घडणार आहे, आपण ती सविस्तर बघण्याचा प्रयत्न करू. आज देखील अमरावती, अकोला, भंडारा, चंद्रपूर जिल्ह्यामध्ये वातावरण ढगाळ झालं होतं आणि सध्याची कंडिशन पाहिली तर चंद्रपूर जिल्ह्याच्या पूर्व भागामध्ये, सॉरी पश्चिम भागामध्ये सध्याही ढगाळ वातावरण आहे. तर ह्या वणी वगैरे परिसर जो आहे याच्यामधला चंद्रपूरचा, तर या भागामध्ये काही ठिकाणी हलक्या सरी देखील मित्रांनो पडू शकतात. जे कोणी ह्या भागातला असेल तर त्यांना विनंती आहे, इथे वारं काऊर सुटणं वगैरे गोष्टी घडू शकतात, तर या भागातील शेतकऱ्यांनी थोडं सावध राहायचं आहे. तर याची दिशा जी आहे चंद्रपूर जिल्ह्यातल्या वणी भागातली, तर ही दिशा आहे त्रिप्या रेषेमध्ये भंडारा साईडकडे जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे चंद्रपूर जिल्हा देखील याच्यामध्ये थोडा ढगाळ वातावरण राहू शकतं. तर मित्रांनो, उद्या देखील ह्या भागामध्ये चांगलंच ढगाळ वातावरण होणार आहे, ते देखील आपण ग्राफिकच्या माध्यमातून अंदाजरूपी पाहणार आहोत. तर अमरावतीमध्ये सुद्धा काही ठिकाणी आज चांगलं ढगाळ वातावरण दिसू लागलं होतं, मात्र याच्यापेक्षाही जास्त वातावरण उद्या घडणार आहे या संदर्भातचा आपण लाईव्ह घेतो आहे. तर रात्री मध्यरात्री सुद्धा जे कलाबुर्गी असतील किंवा इकडे निजामाबाद असतील, तेलंगणाचे काही जिल्हे असतील, याही भागामध्ये वातावरण सक्रिय होऊन इकडल्या भागामध्ये चांगलाच पाऊस पडणार आहे. तर मित्रांनो, बाहेर राज्यातील देखील काही युवक आपल्या चॅनलवरती असतात किंवा आपला हा चॅनलचा जो लाईव्ह असतो हा तो नंतर का होईना पाहतात, त्याच्यामुळे पहिले 5 ते 6 मिनिटं जे आहे आपण यांच्या देखील भागातली माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहोत. रायपूर, कोबरा, शामलापूर, भुवनेश्वर या भागात देखील उद्या मेघगर्जनेसह जोरदार पावसाची शक्यता आहे. तर तो पाऊस फक्त ठराविक ठिकाणी पडणार आहे, त्यामध्ये वादळ वारे देखील राहणार आहे आणि त्याच पावसाचं बाष्प पूर्वेकडनं नागपूर, चंद्रपूर जिल्ह्यात देखील उद्या प्रवेश करतंय. तर उद्या कोणत्या भागामध्ये सर्वाधिक वातावरणाचा फटका बसणार आहे त्याची देखील माहिती आपण सांगणार आहोत. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये सध्या कुठल्याच भागामध्ये पावसाचं चिन्ह नाही आहेत, मात्र वातावरण त्या पद्धतीने नमस्कार होणार आहे. असलम सय्यद सर नमस्कार, संजय घोंगडे सर नमस्कार. तर बाकीच्या लोकांच्या देखील कमेंट आपण बघणार आहोत मित्रांनो. तत्पूर्वी उद्याच्या जो वातावरण घडणार आहे त्या वातावरणाचा आढावा देणं सर्वात महत्त्वाचं ठरतोय. तर लातूर जिल्ह्यातल्या निलंगा, उदगीर, सावंतवाडी, लातूर शहर परिसर देखील वातावरण चांगलं बिघडणार आहे. बिघडणार म्हणण्यापेक्षा हे फक्त ढगाळ होणार आहे. जर तुम्हाला थोडा अंदाज लागत असेल दिवस मावळता वगैरे गरमीची लेवल वाढत असेल तर अशाच भागातल्या शेतकऱ्यांनी थोडीशी झाकून वगैरे या लातूर परिसरामध्ये ठेवायचा आहे. परभणी जिल्ह्यात देखील हे वातावरण अधिक ढगाळ होऊ शकतं आणि याचबरोबर नांदेड जिल्हा बऱ्याच ठिकाणी, जालन्यामध्ये देखील बऱ्याच ठिकाणी ढगाळ वातावरण होण्याचे चान्सेस आहेत. यामध्ये बीड जिल्हा एक नंबरला ढगाळ वातावरण सुद्धा राहू शकतं. तर मालेगाव जिल्हा आहेच, सॉरी मालेगाव तालुका देखील आहेच, जळगाव परिसर आहे, भोकरदन परिसर आहे, देऊळगाव राजा परिसर आहे, परत बुलढाणा जिल्हा देखील ढगाळ वातावरणाच्या रडारवरती आहे. अकोला जिल्हा देखील ढगाळ वातावरणाच्या रडारवरती आहे. तर आणखीन अधिक प्रमाणात ढगाळ वातावरण जे आहे हे इकडे नाशिकचा विचार केला तर मनमाड, निफाड वगैरे भागामध्ये देखील काही ठिकाणी ढग दिसू लागतील. जी ढगांची जी जोर आहे तो देखील दाटू लागणार आहे, अशी कंडिशन ह्या भागामध्ये आहे.